भारताच्या 75व्या प्रजासत्ताक दिनाचा उत्साह देशभरात सुरू आहे. अकोले शहरातील पोलीस ग्राउंडवर अकोले पोलिसांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना देऊन प्रजासत्ताक दिन साजरा केला. अकोलेचे तहसीलदार सतीश थेटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यासाठी आमदार डॉक्टर किरण लहामटे, पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, सर्व पोलीस, होमगार्ड्स तसेच नागरिक उपस्थित होते. यावेळी तहसीलदार सतीश थेटे, आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांनी अकोलेकरांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. प्रतिनिधी प्रदीप कदम, MH Marathi, Akole, Ahmednagar.
मुख्य शासकीय समारंभ पोलीस ग्राउंडवर या ठिकाणी भारतीय प्रजासत्ताक संपन्न झाला. आपल्या अकोले विधानसभा मतदारसंघाचे आदरणीय आमदार महोदय लहामटे साहेब या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्याचबरोबर शहरातील सर्व मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करीत असताना जी काही भारतीय राज्यघटनेची न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही जी मूल्य आहेत ती आपण सर्वजण जोपासू आणि अशाच प्रकारे आपली भारतीय लोकशाही बळकट करू अशा प्रकारचा विश्वास आणि अपेक्षा व्यक्त करतो.
आज 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त पोलीस परेड ग्राउंडवर माननीय तहसीलदार साहेबांच्या हस्ते झेंडावंदन झालेलं आहे. कार्यक्रमासाठी आपल्या तालुक्याचे आदरणीय आमदार लहामटे साहेब उपस्थित आहेत. सर्व जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या पोलीस विभागामार्फत खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.